मित्रांनो, आपलं चॅनलमध्ये स्वागत आहे. बीड जिल्हा म्हटलं की अनेक अनेकांच्या भुवया या उंचावल्या जातात, परंतु यावेळी वेगळी बातमी आहे. बीड येथील शिरूर कासार येथील एक शेतकरी माणिक ढाकणे असे या ते शेतकऱ्याचं नाव आहे की त्यांना विषारी जातीचा एक सर्प चावला, त्याला आपण साप म्हणतो, आणि चक्क तो शेतकरी त्या सापाला घेऊन जिल्हा रुग्णालयात दाखल झालेला आहे. आता साप म्हटलं तरी अनेकाची, आता मी काही पुढं बोलत नाही, प्रत्येकालाच त्याची भीती वाटत असते, परंतु या जिगरबाज शेतकऱ्यानं आपल्याला त्या साप दंश झाल्यानंतरही त्याला पकडला आहे, पिशवीत घातलेला आहे आणि जिल्हा रुग्णालयात दाखल झाले झालेला आहे. परंतु विशेष म्हणजे त्या रुग्णालयात गेल्यानंतर तेथील स्टाफ कर्मचारी जे असतात ते या सापाला खरंच घाबरलेले आहेत आणि पळ सुटलेला होता त्यांना. परंतु या शेतकऱ्यांना जे धाडस दाखवलेलं आहे ते फार कमालीचं आहे. आपल्यावर संकट असल्या आलेलं असताना सुद्धा त्यांना योग्य उपचार व्हावेत, कोणत्या जातीचा साप चावलेला आहे हे डॉक्टरांना कळावं, त्याच्यावर योग्य ती ट्रीटमेंट व्हावी, यासाठी या शेतकऱ्यानं त्या सापाला जिवंत पकडलेला आहे आणि रुग्णालयात घेऊन गेलेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.